नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या, पंचवीस मोठ्या अपडेट. सकाळी पहा सर्वात महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूज. सव्वीस नोव्हेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. लाडकी बहीण योजनेतील नव्या कागदपत्रांवर सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांमध्ये कागदपत्रांची कमतरता, चुकीची माहिती किंवा अपलोड न झालेल्या फाईल्समुळे मोठ्या प्रमाणात अर्ज अडकून आहेत. हे लक्षात घेऊन सरकारने जिल्हा प्रशासनाला स्पष्ट आदेश दिले आहेत की सर्व प्रलंबित अर्जांचे स्पेशल स्क्रुटनी कॅम्प घेऊन त्वरित निपटारा करावा. विशेष म्हणजे अनेक महिलांना अजूनही उत्पन्न दाखला, विवाह नोंद, रहिवासी दाखला मिळण्यात वेळ लागत आहे. त्यामुळे सरकार आता अपुरी कागदपत्रे ऑन the spot submission अशी सुविधा सुरू करणार असून यात म महिलेने फक्त आधार आणि मूलभूत ओळखपत्र दाखवल्यावर उर्वरित कागदपत्रे स्थानिक मंडळ स्वतः पडताळणार आहे. त्यामुळे हजारो अर्जांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पीएम किसानच्या हप्त्यांबद्दल प्रश्न, अनेक शेतकऱ्यांचे केवायसी पुन्हा फेल. पीएम किसानचा सतरावा हप्ता मिळाल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली आहे की त्यांचा केवायसी आणि ई केवायसी पडताळणीमध्ये सतत त्रुटी दाखवत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांची मोठी संख्या हप्ता मिळाल्या वाचून वंचित राहत आहे. शासनाच्या कृषी विभागाने सांगितले आहे की एकदाच केवायसी झाली तरी काही बँकांमध्ये पुन्हा पडताळणी लागू होते. म्हणून सरकार सर्व बँकांना आणि सी एस सी केंद्रांना विशेष सूचना पाठवणार आहे. शेतकऱ्यांसाठी जिल्हा मुख्यालयांवर मोफत केवायसी कॅम्प घेण्याचीही तयारी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी राज्यभरात नवीन बस पास, एस टी महामंडळाची मोठी घोषणा. एस टी महामंडळाने विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी नवीन सवलत योजना लागू केली आहे. आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दरमहा कमीत कमी दरात पास दिला जाणार असून पाससाठी आवश्यक कागदपत्रे देखील कमी करण्यात आली आहेत. त्यामुळे दररोज वीस ते तीस किमी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काही ठिकाणी या पासची ट्रायल सुरू झाली असून त्यावर विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात पेट्रोल डिझेल दरवाढीवर चर्चा, सर्वसामान्यांची चिंता वाढली. आंतरराष्ट्रीय बाजारातील दरवाढीमुळे महाराष्ट्रात पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढण्याची शक्यता राज्य व ऊर्जा विभागाने व्यक्त केली आहे. जरी अंतिम निर्णय अद्याप प्रलंबित असला तरी वाहतूकदार संघटनांनी आधीच चिंता व्यक्त केली आहे. सर्वसामान्यांच्या बजेटवर याचा तात्काळ परिणाम होऊ शकतो. राज्य सरकार ग्राहकांना अतिरिक्त भार पडू नये म्हणून काही पर्यायांवर विचार करीत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी बघा. महात्मा फुले जनआरोग्य योजना, नवीन वीस रुग्णालयांचा समावेश. राज्यातील रुग्णांना मोफत उपचार देणाऱ्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आता आणखी वीस खाजगी रुग्णालयांचा समावेश झाला आहे. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना जवळपासच्या शहरात मोठी शस्त्रक्रिया आणि उपचार मोफत मिळू शकणार आहेत. विशेषतः कार्डिओलॉजी, ऑर्थोपेडिक आणि कॅन्सर उपचारांसाठी ही सुविधा उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई पुणे दरम्यान मेगा ट्रॅफिक ब्लॉक, वाहन चालकांनी खबरदारी घ्यावी. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर आजपासून दोन दिवस मेगा ट्रॅफिक ब्लॉक जाहीर करण्यात आला आहे. दुरुस्ती आणि सुरक्षा तपासणीसाठी हा ब्लॉक आवश्यक असल्याचे महामार्ग प्राधिकरणाचे म्हणणे आहे. सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत काही लेन बंद राहणार असून वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असा सल्ला देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षण विभागाची मोठी कारवाई, चाळीसपेक्षा जास्त अनधिकृत शाळांना नोटीस. राज्यात अनधिकृतपणे सुरू असलेल्या चाळीसपेक्षा अधिक शाळांना शिक्षण विभागाने नोटीस बजावली आहे. पालकांकडून अतिरिक्त शुल्क, गैरसोयीचे वर्ग, परवान्याशिवाय प्रवेश अशा अनेक तक्रारींची पडताळणी केल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा लक्षात घेऊन पुढील पाऊल उचलले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी कृषी पंपाच्या वीज बिलात दिलासा. शासनाने कृषी पंपांना दिल्या जाणाऱ्या वीज सवलतीबाबत नवीन धोरण जाहीर केले आहे. अनियमित बिलिंग, चुकीचे मीटर रीडिंग आणि पंपांना वेगवेगळ्या लाईनची सुविधा न मिळणे या तक्रारी दूर करण्यासाठी विशेष पथके नियुक्त करण्यात आली आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांची बिले थेट तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतात. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. अंगणवाडी सेविकांचे मानधन वाढविण्याची मागणी जोरात. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधन वाढविण्यासाठी मागणी पुन्हा एकदा तीव्र झाली आहे. अनेक जिल्ह्यात आंदोलनाची तयारी सुरू असून सेवा करताना मिळणारे वेतन अत्यल्प असल्याच्या तक्रारी सेविका संघटनांनी केल्या आहे. सरकारने याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे संकेत दिले आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रात रोजगार मेळाव्यांची मोठी घोषणा, लाखो युवकांना संधी. राज्य सरकारने डिसेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार मेळाव्यांचे आयोजन करण्याची घोषणा केली आहे. खास करून ग्रामीण भागातील युवकांना सरकारी विभाग, उद्योग व सेवा क्षेत्रातील नोकऱ्या एकाच ठिकाणी मिळाव्यात म्हणून जिल्हानिहाय थेट भरती कॅम्प घेतले जाणार आहे. काही मेळाव्यात ऑन the spot निवड प्रक्रियाही असेल. रोजगार खात्याने यामुळे हजारो युवकांना स्थिर नोकरी मिळण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. पुणे शहरात पाणी कपातीचा निर्णय, नागरिकांनी पाणी साठवून ठेवावे. पुणे महानगरपालिकेने देखभाल आणि दुरुस्ती कामांमुळे दोन दिवस पाणीपुरवठा कमी दाबाने देण्याचा निर्णय घेतला आहे. जुन्या पाईपलाईनमध्ये गळती वाढली असून मुख्य जलवाहिनीत बदल करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य नियोजन करून पुढील दोन दिवसासाठी पाणी साठवून ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांसाठी नवीन सायन्स पार्क सुरू. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांच्या विज्ञानावरील आवडीसाठी नवीन सायन्स पार्कचे उद्घाटन झाले आहे. यात रोबोटिक्स, ड्रोन, अवकाशयान, मशीन मॉडेल्स आणि प्रॅक्टिकल प्रयोगांसाठी विशेष विभाग तयार करण्यात आला आहे. राज्यभरातील विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांसाठी सेल्फ हेल्प ग्रुप कर्जावर व्याजामध्ये मोठी सूट. महाराष्ट्रातील महिलांच्या बचत गटांसाठी बँकांनी दिल्या जाणाऱ्या कर्जावरील व्याजदर दोन टक्केने कमी करण्याची घोषणा करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरगुती आर्थिक स्थैर्य वाढण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक ठिकाणी या योजनेचा पहिला टप्पा सुरूही झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी अतिरिक्त तांदूळ वितरण. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी अतिरिक्त तांदूळ मंजूर केला आहे. महाराष्ट्राला पहिल्या टप्प्यात मोठा साठा मिळणार असून जानेवारीपासून वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतकरी बांधवांसाठी हवामानावर आधारित पीक विमा दावा प्रक्रिया सोपी. काही जिल्ह्यांमध्ये हवामान आधारित पीक विमा योजनेचा दावा प्रक्रिया अधिक सोपी करण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना कमी कागदपत्रे आणि जलद तपासणीमुळे विमा रक्कम वेळेत मिळण्याची शक्यता आहे. नुकसानग्रस्त पिकांचे उपग्रहाद्वारे प्रतिमेतून मूल्यांकन केले जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन हेल्पलाईन अपग्रेड. महिला पोलीस हेल्पलाईनचे अपग्रेडेशन सुरू झाले असून आता तक्रारी जलद गतीने नोंदवून त्वरित कारवाई करण्यासाठी नवीन सॉफ्टवेअर वापरण्यात येणार आहे. आकस्मिक मदतीसाठी विशेष तुकडी चोवीस तास उपलब्ध राहील.
ह्या होत्या आताच्या क्षणाच्या तीस मोठ्या बातम्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.